अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्यावर अपशब्द आणि घाणेरड्या शिव्या दिल्याबद्दल जाहीर निषेध म्हणून आज मोलगी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
दिनांक 17/9/2025 रोजी मोलगी पोलीस ठाणे येथे घनश्याम बापू हाके यांनी अक्कलकुवा तालुक्याचे व धडगाव मतदारसंघाचे आदिवासींचे बुलंदतोफ आणि सातपुड्याच्या ढाण्यावाघ म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे आमशादादा पाडवी यांच्याबद्दल या घनश्याम बापू हाकेने अपशब्द वापरला आहे. त्याच्यासाठी आम्ही मोलगी पोलीस ठाणे येथे फिर्याद द्यायला आलो असून त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी. त्याच्यात समाजाबद्दल जेव्हा पत्रकार बांधवांनी आमदार साहेबांना विचारलं असताना का धनगर समाज आणि बंजारा समाज आरक्षण STमधून आरक्षण मागताय, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे दादासाहेब? त्यावेळेस आमदार साहेबांनी स्पष्ट त्यांचं जे मत आहे ते मांडलेलं आहे. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत STमधून त्यांना आरक्षण देऊ देणार नाही. एक समाजासाठी लढणारा नेता म्हणून त्यांनी जी प्रतिक्रिया आहे ती त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि वेळ पडल्यास आम्ही सरकारमधून सुद्धा बाहेर पडू असं त्यांनी स्पष्ट प्रतिक्रिया मांडलेली आहे. इथं जवळपास तालुक्याचे पदाधिकारी किंवा मोलगी विभागातील सर्व पदाधिकारी शिवसेनेचे, तर आमदार साहेबांनी जर त्यांची भूमिका स्पष्ट केली, सरकारमधून जर बाहेर पडतील, आम्ही सर्व पदाधिकारी देखील मोलगी तालुक्यातील सुद्धा आम्ही सर्वांनी राजीनामा द्यायलाच आम्ही तयार आहे. म्हणून हा घनश्याम बापू हाके यांचा जाहीर निषेध करतो आम्ही.
सध्या महाराष्ट्रात धनगर आणि बंजारा समाजाचा आदिवासी अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण हवं आणि त्यासाठी मागणी होत असताना धनगर समाजाचा घनश्याम बापू हाके या व्यक्तीने आदरणीय श्री आमशादादा पाडवी यांच्याबद्दल सोशल मीडियावर व्हिडिओ बनवून व्हिडिओद्वारे त्यांना धमकी देऊन अपशब्द वापरून त्यांनी आमदार साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबाबत आम्ही आज मोलगी पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरुद्ध त्यांच्यावर कारवाई व्हावी त्यासाठी आम्ही निवेदन आज द्यायला इथं आलेलो आहोत. निवेदन देताना सकल आदिवासी समाज व समाजातील विविध संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी या निवेदनाद्वारे आमच्या सर्व आदिवासी समाजाच्या वतीने या घनश्याम बापू हाके या व्यक्तीवर शासनाने तत्काळ कारवाई करून त्यांना अटक करावी ही मागणी आम्ही या निवेदनाद्वारे आज करत आहे. प्रशासनाने या व्यक्तीवर कारवाई जर केली नाही तर येणाऱ्या दिवसात आमच्या आदिवासी समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल व रस्त्यावर उतरून शासनाच्या व प्रशासनाच्या विरुद्ध आंदोलन करण्यात येईल. संबंधित या व्यक्तीवर आदिवासी अनुसूचित जमाती या कायद्याद्वारे ॲट्रॉसिटी हा गुन्हा दाखल करण्यात यावा हीच मागणी आम्ही करतो आहे. म्हणून आम्ही याचा जाहीर निषेध करतो आहे. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.